News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. प्रेमदान चौकात मास्क आणि गॉगल वाटणे बालिशपणाचे, संतोष नवसुपे आक्रमक. नगर शहरात होणाऱ्या विकासाला विरोध न करता सर्व पक्ष संघटनांनी एकत्र येण्याची गरज. अहमदनगर शहरात गेल्या 25 ते 30 वर्षांपासून नगर शहराचा विकास खुंटला आहे. मात्र आता अहमदनगर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या हिशोबाने शहरात 150 कोटींची विविध विकास कामे चालू आहेत. असे असताना केवळ राजकारण करून विकास कामांना खोडा घालण्याचा अनेकांचा प्रयत्न आहे. काल माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली मास्क आणि गॉगलचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी नगर शहरात धुळीचे साम्राज्य असल्याचे सोशल मीडिया आणि पत्रकारांना मुलाखत देताना जिल्हा अध्यक्ष भीमराज कराळे म्हणाले होते. मात्र नगर शहराचे दर्जेदार रस्ते करण्यासाठी रस्ते खोदून काम केल्यास जास्त काळ रस्ते टिकेल असे काम होणार आहे. त्यामुळे नगर शहरात विकास होत असेल तर सर्व हेवेदावे सोडून नगर शहराच्या विकासासाठी सर्व पक्ष संघटनांनी एकत्र येण्याची गरज असल्याचे शिवराष्ट्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष नवसुपे म्हणाले. पाहुयात काय म्हणाले शिवराष्ट्र सेनेचे संतोष नवसुपे.
आज प्रेमदान चौकामध्ये काही पक्षीय पातळीवर काही कार्यकर्त्यांनी येणाऱ्या जाणाऱ्या टू व्हीलर, फोर व्हीलर, रिक्षावाले यांना मास्क आणि तसेच गॉगल वाटण्याचा त्या ठिकाणी उपक्रम राबवला. आमची शिवराष्ट्र सेनेची अशी भूमिका आहे की त्यांचा हा उपक्रम बालिशपणाचा असून त्या ठिकाणी अक्षरशः विविध टू व्हीलरवाल्यांनी, रिक्षावाल्यांनी, फोर व्हीलरवाल्यांनी त्यांचं मास्क घेण्याचं आणि त्यांचं गॉगल्स घेण्याचं त्या ठिकाणी अक्षरशः टाळलं. लोक त्या ठिकाणी कामाधंद्याला निघालेले आणि यांचं त्या ठिकाणी मास्क देण्याचा उपक्रम चालू असताना बहुतांशी लोकांनी तो मास्क घालण्याचा, नवे नवे त्यांना मास्क त्या ठिकाणी त्यांना तोंडाला लावण्याची पाळी त्या ठिकाणी आली तरी लोकांनी त्या ठिकाणी तो मास्क आणि ते गॉगल्स घेण्याचे टाळले. हे का होऊ राहिलेले? 25 ते 30 वर्षापासून आज सर्व नगरकर जाणतात का आपला जो हा विकास आहे हा होत नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने हा विकास खुंटला जातो, कुणीतरी त्या विकासाला आडवं येतं. 25-30 वर्षापासून आडवं येत असल्या कारणाने हा संपूर्ण मोठमोठे रस्ते होत नाहीत, मोठमोठ्या गटारी होत नाहीत, सीना नदीचं पण रुंदीकरण होत नाही. परंतु आता कुठेतरी 150 कोटी 200 कोटी हा संपूर्ण या ठिकाणी निधी या ठिकाणी येतोय आणि तो निधी येत असताना संपूर्ण सर्व पक्षातील लोकांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी तो निधी स्वीकारला पाहिजे आणि जो निधी आणतो तो जो प्रतिनिधी त्याला त्या ठिकाणी साथ दिली, सर्वांनी साथ दिली पाहिजे आणि त्या ठिकाणी नगरचा विकास झाला पाहिजे. अरे विकास हा होतच असतो असं म्हणून चालत नसतं, तो विकास करावा लागतो आणि त्या ठिकाणी तो विकास होत असताना तो वरतून केंद्रातून राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून तो निधी भांडून या ठिकाणी आणावा लागतो. विकास हा होतच असतो. हा आता डायलॉग या इथून पुढे डायलॉग चालणार नाही. आपल्याला विकासासाठी सर्व पक्षीय पातळीवर सर्व संघटनेने त्या ठिकाणी आपल्याला कष्ट घ्यावे लागतील आणि एक मॉडेल शहर बनवण्याकरता सर्वांना एकत्र येऊन त्या ठिकाणी आपण त्या विकासात्मक योजना राबवून सुंदर असे रस्ते करावे लागतील. रस्ते करत असताना आपल्याला हेही लक्षात घेतलं पाहिजे की पूर्वी फक्त एक डांबराचा पट्टा मारायचे, तर हेच लोक काय म्हणायचे का संपूर्ण रस्ता खोदत नाहीत आणि तो रस्ता न खोदल्यामुळं संपूर्ण रस्ता वाहून गेला असे हे लोक म्हणायचे. आता सध्याला संपूर्ण रस्ता खोदून त्याचे लेअर आथरले जातं, त्याचे डबर आथरले जातो आणि त्याच्यानंतर तो रस्ता कॉन्क्रिटीकरण केला जातो. तो 20 ते 25 वर्ष तो रस्ता टिकतो आणि तो रस्ता टिकल्यानंतर <clears throat> येणारे आपल्या जे काही आपले जे काही ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, पुरुष असतील, त्यांना आज जरी त्यांना त्रास झाला, अहो मी तो तुम्हाला सांगतो, आपण एखादं घर जर रंग देण्यास काढलं तर त्या धूळ ही उडणारच, थोडीफार धुळीचा हा त्रास तर होतोच, परंतु जर आपण तो धुळीचा त्रास एक दिवस जर काढला तर 4-5 वर्ष आपण रंग दिल्यानंतर ते आपल्याला ते घर आपल्याला सुंदर दिसतं आणि आपल्याला त्याच्यात राहायला सुंदर वाटतं. तसे हे रस्ते जर खोदून जर आपण जर नीट व्यवस्थित केले तर आपल्याला त्या ठिकाणी ते रस्ते खोदत असताना आज त्रास जरी झाला, आज जरी काही जरी झालं तरी आपल्याला येणारी 20 वर्ष त्या ठिकाणी आपल्याला तो रस्ता चांगला सेवा देऊ शकतो. मला नगरकरांना एकच या ठिकाणी सांगायचं का आपल्या सर्वांची साथ आहे. सकाळी आम्ही पाहिलं त्या ठिकाणी शिवराष्ट्र सेनेची ही भूमिका आहे. पक्ष कुठलाही असो, संघटना कुठलाही असो, पण विकास काम होत असेल तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी साथ दिली पाहिजे, एवढंच आमचं सांगणं आहे. सकाळी लोकांनी मास्क घेण्याचे टाळले. मला फार फार आणि आमच्या पक्षाला फार फार आनंद वाटला की मास्क घेतले हाच मोठा तमाशा त्यांना मारल्यासारखं झालं. का हो, ते जर स्वतः त्या ठिकाणी महापौर होती तर त्यांची कारकीर्द का खाली गेली, त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी का विकास केला नाही, त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी निधी का नाही आणला, हेच माझं त्यांना त्या ठिकाणी सवाल आहे. अहो सर्कशीमधल्या जोकर प्रमाणे मास्क वाटू नका, निधी आणा आणि कामं करा, हेच शिवराष्ट्र सेनेचं सांगणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर.